मिरची महोत्सव संपला, आता सुरू आहे मान्सून महोत्सव. यावर्षी पावसाने जरा हजेरी लवकरच लावली. बऱ्याचशाच माझ्या मैत्रिणींच्या पुढे प्रश्न पडला असेल, चटणी करायची आहे पण मग मिरच्या बारीक होतील का, मिरच्या ओल्या तर नसतील का, त्याची पावडर व्यवस्थित होईल का? आणि सगळ्यात मोठा प्रश्न म्हणजे की वर्षभर माझी चटणी टिकेल का? या सगळ्यांचं उत्तर फक्त तुम्हाला स्वाद मसालेमध्ये मिळेल. अशा पद्धतीने मिरची कढईमध्ये गरम करून घेतली जाते आणि ह्याचं मॉइश्चर काढून घेतलं जातं. परत टंकावरती आणून अशा पद्धतीने पूर्ण बारीक करून घेतली जाते. तुमच्या मिरच्या आणि मसाल्याची पावडर पूर्ण अशी बारीक करून त्याची चटणी बनवून दिली जाते. तुमच्या सगळ्यांच्या पुढे एक मोठा प्रश्न होता की बाई मी या वातावरणात केली तर माझी चटणी टिकेल का? या सगळ्याचं टेन्शन स्वाद मसाल्याने घेतलं. स्वाद मसाले तुमची वर्षभर चटणीची गॅरंटी घेते. मग कधी येत आहे तुमची चटणी बनवायला?
रामानंदनगर येथील बेघर नागरिकांचे पुनर्वसन करा, आमिर पठाण यांचे तहसील समोर बेमुदत उपोषण. रामानंदनगर बापूवाडी येथील झोपडपट्टीतील बेघर नागरिकांच्या पुनर्वसनासाठी भाजप नेते आणि सामाजिक कार्यकर्ते आमिर पठाण यांनी गुरुवारी 14 ऑगस्टपासून पलूस येथील तहसील कार्यालयासमोर बेमुदत उपोषण सुरू केलं आहे. गेल्या 90 दिवसापासून बेमुदत आवास न्याय आंदोलन सुरू असतानाही प्रशासनाने याकडे दुर्लक्ष केल्याचा आरोप त्यांनी केला आहे. पठाण यांनी प्रशासनाला तातडीने मागण्या मान्य करण्याची मागणी केली. सध्या वादग्रस्त जागेवर कब्जा केलेल्या बेघर नागरिकांना सर्व सोयीसुविधा प्रशासनाकडून उपलब्ध करून द्याव्यात, असे त्यांचे म्हणणे आहे. जोपर्यंत प्रशासनाकडून पुनर्वसनासंदर्भात कोणताही ठोस निर्णय होत नाही, तोपर्यंत नागरिक त्या जागेचा ताबा सोडणार नाहीत, असंही पठाण यांनी स्पष्ट केलं. या उपोषणाकडे आता सर्वांचं लक्ष लागलं आहे. प्रशासनाने या प्रकरणात लवकर लक्ष घालून बेघर नागरिकांच्या पुनर्वसनासाठी योग्य पावले उचलावीत, अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे.
नमस्कार. आज मी माझ्या रामानगर गावातील बापवाडी झोपडपट्टीतील जी लोक बेघर झाली त्यांच्या न्यायासाठी गेली 3 महिने बेमुदत आवास न्याय आंदोलन चालू होतं, पण त्याला प्रशासनानं काहीच कारवाई न केल्यामुळं आज मी बेमुदत आमरण उपोषण चालू केलं. उपोषण आमचं 11 ते 11:30 वाजता चालू झालं, पण तत्पूर्वी आज 5 वाजले तरी कोणताही शासकीय अधिकारी आमच्या उपोषणास्थळी भेट दिली नाही. म्हणून सदर उपोषण हे उद्या 15 ऑगस्ट देश स्वतंत्र झाला तर स्वातंत्र्य दिना स्वातंत्र्यात सर्व नागरिक स्वतंत्र झाले, पण बापवाडीमधील हे गोरगरीब लोक अजूनही स्वातंत्र्याच्या आशेमध्ये आहेत, कारण ह्यांना घर नाही, हक्काचं घर नाही, छत नाही. आज 3-4 वेळा सकाळपासून पावसाच्या सरी येऊन गेल्या, पण आज वारा, ऊन, पाऊस सगळं चालू आहे. लहान मुलं एवढी आहेत, महिला आहेत, यांची थोडीसुद्धा गय या प्रशासनाला आलेली नाही, थोडीसुद्धा माया आली नाही. माणुसकी आहे का नाही हा सुद्धा प्रश्न आम्हाला पडतो. तर सदर बेमुदत आमरण उपोषण 15 ऑगस्ट उद्या आहे, उद्यासुद्धा चालू राहील. एवढंच मी बोलतो की प्रशासनाला अजून वेळ गेलेली नाही, तरी या लोकांसाठी 2 पावलं पुढे येऊन त्यांनी एखादा ठोस निर्णय घ्यावा, एवढीच माझी विनंती आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.